एखाद्या शुभ कार्याची सुरुवात करणं असो किंवा मग आणखी कोणतं काम, आपल्या हिंदू संस्कृतीत नारळ वाढवलं जातं, म्हणजेच फोडलं जातं. काही प्रसंगी नारळ मंदिरात तर काही प्रसंगी देवापुढे फोडला जातो. पण हे नारळ का फोडतात, त्यामागील शास्त्र तसंच परंपरा काय याची अनेकांना माहितीच नसते. हिंदू संस्कृतीमध्ये श्रद्धेच्या पोटी ज्या कृती केल्या जातात त्या प्रत्येक कृतीमागे एक कारण असतं. एक असं कारण ज्याचा अर्थही तितकाच महत्त्वाचा आणि विज्ञानाशी जोडलेला असतो. प्रत्येक पूजेमध्ये नारळाचा उपयोग समृद्धीसाठी केला जातो. हिंदू धर्माशी संबंधित कोणतीही पूजाविधी, वैदिक किंवा दैवी कार्य नारळाशिवाय अपूर्णच मानलं जातं. प्राचीन काळापासून नारळ हा पूजेचा महत्त्वाचा भाग आहे. कोणतेही शुभ कार्य करण्यापूर्वी नारळ फोडण्याची शास्त्रात जुनीच परंपरा आहे. काही ठिकाणी नारळाला फोडले जाते तर कुठे देवतेचे प्रतीक म्हणून त्याची पूजा केली जाते. हे खूप शुभ आणि पवित्र फळ मानले जाते, म्हणून मंदिरात देवतांना नारळ अर्पण केला जातो. पौराणिक ग्रंथांनुसार विश्वाच्या निर्मितीनंतर भगवान विष्णूंनी पृथ्वीवर अवतरताना महालक्ष्मी, नारळाचे झाड आणि कामधेनू आपल्यासोबत आणले होते. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असेही म्हणतात, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे त्रिमूर्ती वास करतात. या आधारावर नारळावर बनवलेल्या तीन डोळ्यांची तुलना शिवाच्या त्रिनेत्राशीही केली जाते. त्यामुळे नारळ अतिशय शुभ मानून त्याचा विशेष उपयोग पूजेत केला जातो. देवी पुराणात नारळ हे लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, म्हणूनच त्याला श्रीफळ असंही म्हणतात. मंदिरांमध्ये नारळ फोडणं हे अतिशय शुभ मानलं जातं. यामागे अनेक समजुती आहेत. देवासमोर नारळ फोडण्यामागे बलिदानाचा भाव आहे. थोडं मागच्या काळामध्ये डोकावलं तर प्राचीन काळी देवासमोर मनुष्य किंवा पशुचा बळी देण्यात येत असे. पण ही हिंसा भारतीय संस्कृतीत बसत नसल्याने ज्ञानी ऋषींनी यातून एक मार्ग शोधून काढला. त्यांनी ही प्रथाच मोडीत काढत त्याऐवजी विश्वामित्रांच्या प्रतिसृष्टीतील नर म्हणजेच नारळ याचे बलिदान देण्याचा सल्ला दिला. नारळाला डोके, शेंडी, नाक, डोळे हे सर्व आहे. बलिदानाच्या वेळी रक्ताचा शिडकाव झाला पाहिजे म्हणून ऋषींनी देवाच्या मूर्तीला कुंकू लावायला आणि त्यावर नारळाच्या पाण्याचा शिडकाव करण्यास सांगितलं. त्यामुळे रक्ताचा लाल रंगही आला. या पद्धतीनं ऋषींनी मनुष्याला नर आणि पशुहत्येपासून वाचवलं. त्याचबरोबर नारळ हे बाराही महिने सहज मिळणारे फळ असून ते दीर्घकाळ टिकणारेही आहेत असंही त्यांनी स्पष्ट केलेलं. या संदर्भातील आणखीन एका प्रचलित आख्यायिकेनुसार एकदा महर्षी विश्वामित्र इंद्रदेवावर काही गोष्टीवरून रागावले होते आणि त्यांनी दुसरे स्वर्ग निर्माण करण्यास सुरुवात केली.
परंतु महर्षी स्वतः या अतिरिक्त स्वर्गाच्या निर्मितीवर समाधानी नव्हते. नंतर त्यांनी संपूर्ण विश्वाची निर्मिती केली आणि मानवी स्वरूपात नारळ तयार केला. नारळावर दोन डोळे आणि एक चेहरा हे याचे प्रतीक मानले जाते. याशिवाय मानव किंवा पशुबळी देण्याची प्रथा काही काळी विशेष हेतूने प्रचलित होती. ही प्रथा संपवून नारळ फोडण्याची परंपरा निर्माण झाली. नारळ फोडण्यामागचं अजून एक कारण म्हणजे हे एक प्रकारे स्वतःला मोठ्या विश्वासानं दुसऱ्याच्या, थोडक्यात आपल्या वंदनीय असणाऱ्या देवाच्या स्वाधीन करणं होय. नारळ फोडत असताना त्याच्यासोबत आपल्याला असणारा स्वाभिमान, स्वार्थ, ईर्ष्या या साऱ्या गोष्टी त्या जोरात आपटून फोडाव्यात आणि निर्मळ मनानं आपल्या स्वगृही परतावं अशीही समजूत आहे. हिंदू धर्मात महिलांना नारळ फोडण्यास मनाई केली जाते. या संदर्भात अनेक कथाही प्रचलित आहेत. एका सामाजिक मान्यतेनुसार नारळ हे फळ नसून एक बीज आहे, जे वनस्पतींच्या उत्पादनाचा किंवा पुनरुत्पादनाचा आधार आहे. नारळाचा संबंध प्रजनन क्षमतेशी जोडला गेला आहे. स्त्रिया बियांच्या रूपात मुलाला जन्म देतात, म्हणूनच महिलांनी बीज स्वरूपात नारळ फोडू नये. असे करणे शास्त्र, वेद आणि पुराणात अशुभ मानले गेले आहे. देवी देवतांची पूजा केल्यानंतर केवळ पुरुषच नारळ फोडू शकतात. आपल्या देशात अशी अनेक मंदिरं आहेत जिथे देवांच्या नावानं नारळ वाढवलं जातं. आता या इतक्या नारळांचं ते काय करत असतील बरं? तर काही भागांमध्ये या नारळापासून तयार केल्या जाणाऱ्या वस्तू बनवल्या जातात. काही भागांमध्ये हे नारळ तेल काढण्यासाठी वापरलं जातं, तर काही मंदिरांमध्ये तिथं येणाऱ्या भक्तांना ते प्रसाद स्वरूपात दिलं जातं. नारळ हा असा पदार्थ आहे जो आपण आपल्या रोजच्या जेवणात वापरतो. दरवेळी मंदिरात जाताना घेऊन जात असतो, कधी अर्पण करत असतो, कधी वाढवतो. परंतु तरीही आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांना हे माहीतच नसतं की त्याचं नेमकं कारण काय आहे. आपण नुसतं प्रथा आहे म्हणून करतो, पण मला खात्री आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला याचं कारण नक्कीच समजलं असेल आणि मनात आलेल्या न आलेल्या प्रश्नांचीही उत्तरं मिळाली असतील. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. ज्यांना ही गोष्ट माहिती नसेल असं तुम्हाला वाटतं त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि आणखीन कोणकोणत्या प्रथांबाबत तुम्हाला जाणून घ्यायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्याची उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि अशाच प्रकारची वेगवेगळी माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.